आज आपण डॉक्टर जो डिस्पेन्झा यांनी लिहिलेली YouAreThePlacebo ह्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं मन, तुमचे विचार आणि तुमचा विश्वास एवढा शक्तिशाली आहे की तो तुमच्या शरीराला उपचार करण्याची क्षमता देऊ शकतो, तर? जर औषधाशिवायही शरीर बरे व्हायला लागलं तर? जर डॉक्टरांनी दिलेली साखरेची गोळीही औषधासारखी काम करू शकते असं मी म्हटलं तर तुम्ही विश्वास ठेवाल का? हे काही जादू नाही. हा आहे PlaceboEffect. आणि याच संकल्पनेला शास्त्रीय, प्रयोगशुद्ध आणि आध्यात्मिक पातळीवर उलगडणारे पुस्तक म्हणजे YouAreThePlacebo. आणि या विचारांचा मागचा मेंदू, संशोधन आणि प्रेरणा म्हणजेच डॉक्टर जो डिस्पेन्झा, जे मणक्याच्या गंभीर जखमेतून स्वतःला पुन्हा चालतं बनवण्यात यशस्वी झाले. औषधाशिवाय, शस्त्रक्रियेविना, फक्त मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवून. हे पुस्तक आपल्याला सांगतं की जे बदल आपण बाहेर शोधतो तो बदल आपण आपल्याच आत निर्माण करू शकतो. आपल्या विचारांमध्ये औषध आहे, आपल्या भावनांमध्ये उपचार आहे आणि आपल्या विश्वासामध्ये भविष्य बदलण्याची क्षमता आहे. YouAreThePlacebo म्हणजे तुम्ही स्वतःच तुमचं औषध, तुम्ही स्वतःच तुमचा उपचार, तुम्ही स्वतःच तुमचा बदल. तर तयार आहात ना? कारण हा प्रवास शरीराचा नाही, हा प्रवास मनाचा आहे. आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा शरीर, ऊर्जा, वास्तव सगळं बदलतं. YouAreThePlacebo: Making Your Mind Matter हे पुस्तक एक धाडसी, जीवन परिवर्तक संकल्पना मांडते. मनाची श्रद्धा आणि विश्वास शरीराला बरे करू शकतील. परंपरागत वैद्यकीय जगात PlaceboEffect म्हणजे औषध न देता फक्त विश्वासाने रोग सुधारण्याची क्षमता. परंतु डॉक्टर डिस्पेन्झा सांगतात की तुम्ही स्वतःच तुमच्या शरीरासाठी प्लेसिबो होऊ शकता. या पुस्तकात लेखक विज्ञान, संशोधन आणि असंख्य अनुभवकथांच्या आधारे दाखवतात की आपले विचार, आपली श्रद्धा, विश्वास, आपल्या भावना आणि आपली अपेक्षा ही सर्व गोष्टी शरीरातील रासायनिक प्रक्रिया बदलू शकतात. अगदी DNAचे एक्सप्रेशनही बदलू शकते. पुस्तकात अनेक प्रेरणादायी उदाहरणे आहेत. रोगमुक्त झालेल्या लोकांची, जुन्या दुखण्यावर मात केलेल्या लोकांची, दारू सिगरेटची सवय मोडलेल्या लोकांची आणि मानसिक आघातातून उभे राहिलेल्यांची. सर्व कथा एकच सत्य सांगतात. जेव्हा आपण मनाची शक्ती जागवतो तेव्हा शरीर आपोआप त्याचे अनुसरण करते. या पुस्तकात लेखक शिकवतात अवचेतन मन कसे कार्य करते, जुन्या विचारांच्या पॅटर्न्सना कसे मोडायचे, भावना बदलून मेंदूची वायरिंग कशी बदलते, ध्यानधारणा शरीराच्या पेशींना कशी पुनर्बांधणी करते.
कल्पनाशक्तीचा वापर करून उपचार कसे घडवायचे? पुस्तकाचा मूलभूत संदेश अत्यंत सुंदर आहे. आपण जे काही वारंवार विचार करतो ते आपण बनतो. आपण स्वतःला जखमी करू शकतो आणि स्वतःला बरेही करू शकतो.
धन्यवाद.